या संध्याकाळची 5 वाजताची दृश्य आहे ती आणि एवढा पाऊस येतोय, अचानक पूर्ण अंधार झाला आणि इतके ढग आलेले आहेत बघा तुम्ही. आता तुम्हाला दिसत असतील इतके ढग आहेत बघा हे. आता हा andheri Jogeshwari vikhroli link road आहे आणि रस्त्यावर सगळीकडे पाणी भरलेलं आहे, पूर्ण रस्ता पाणी वगैरे भरले. इतक्या पहिल्या पावसामध्येच ही हालत झाली आहे. आणि हा ऐन उन्हाळ्यातला पाऊस आहे, मे महिन्यामध्ये हा जो पाऊस पडतोय बघा तुम्हाला दिसतंय, पूर्ण रस्त्यावर खोदून ठेवलेलं आहे प्रत्येक ठिकाणी आणि त्याच्यामुळे सगळीकडे पाणी भरलेलं आहे. आता निघालोय पूर्ण इकडे vikhroliच्या दिशेने, जोगेश्वरी vikhroli लिंक रोड आहे हा. आणि अचानक पाऊस यायला लागला. ॲक्च्युली काल रात्रीपासूनच पाऊस होत आहे बघा, सगळी रस्त्यावरती पूर्ण दोन्ही बाजूला हे अडचण आहे, कचरा आहे आणि पूर्ण रस्ते खोदून ठेवलेले आहेत मेट्रोच्या कामामुळे आणि त्याच्यामुळे सगळीकडे पूर्ण ट्रॅफिकसुद्धा जाम झालं. आता बघा हे रस्त्यावर तुम्हाला दिसतंय इथे पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि ॲक्च्युली या बाईकना जायला रस्तासुद्धा नाही, कारण की मेट्रोचे जे शेड लावलेले आहेत ना, मेट्रोचे हे जे बघा बॅरिकेड लावलेले आहेत, हे सगळे ह्या रस्त्याला आहेत आणि किती पाणी भरलं आहे बघा तुम्हाला दिसतं रस्त्यावर. अजून हा अर्धा ताससुद्धा पाऊस नाही पडला, फक्त सकाळी थोडासा पाऊस पडत होता आणि आता संध्याकाळी पाऊस चालू झाला. तर ही मुंबईची हालत आहे आता मे महिन्यामध्येच या पहिल्या पावसामध्ये ही हालत झालेली आहे मुंबईची. तर अशी परिस्थिती असेल तर ऐन पावसाळ्यामध्ये काय होईल? बघा पूर्ण हे ढग भरलेले आहेत. आता ही संध्याकाळची 5 साडेपाचचा टायमिंग आहे. आता हा आपल्याला दिसतोय हा आरेचा मेट्रोचा कारशेड आहे. ढग बघा ना की एवढे ढग भरलेले आहेत. आता आपण L&Tच्या दिशेने आलो आहे. ही L&Tची building, A M Naik research centre, Larsen and टुब्रोला आलो आहे. आणि आता इथून आपण हे बघा इकडे सुद्धा पूर्ण मेट्रोचं काम चालू आहे. ही पूर्ण मिलिंद नगरची झोपडपट्टी लाईन आहे जर तुम्ही बघाल तर. आणि इथे सुद्धा मेट्रोचं काम चालू आहे. सगळे आज घरी पळत आहेत, कारण की संध्याकाळी मला वाटतं 7 वाजता काहीतरी ते mock drill सुद्धा आहे, तर saironचा हे आहे त्याच्यामुळे. हा आता इथे मेट्रोचा पिलर एक आहे आणि हे सगळीकडे मेट्रोचं काम चालू असल्यामुळे पूर्ण वांदे झालेले आहेत. आता हे बघा, आता आलोय आपण ह्या पवईच्या दिशेने, हा powai lake. आणि हे बघा मी म्हणालो ना, आता हे पूर्ण असं हळूहळू पूर्ण traffic jam होत जाईल, बंपर टू बंपर गाडी चाललेली आहे.
तर हा असा ऐन उन्हाळ्यातला पाऊस, अवकाळी पाऊस म्हणतात त्याला. आणि मागच्या वर्षीसुद्धा ना असाच सेम संध्याकाळी तो जो जाताना पाऊस येतो ना संध्याकाळच्या वेळेला 6-6:30ला, त्या टाईपमध्ये हा संध्याकाळी पाऊस आलेला. हे बघा, हे पूर्ण आता traffic jam झालं आहे आणि 5:30च्या टायमिंगला पूर्ण traffic jam आहे रस्त्यावरती. हे बघा किती पाणी भरलं आहे बघा. आता हा अर्धा ताससुद्धा पाऊस नाही पडला, पण एवढं पाणी भरलेलं आहे, फुल तुफान पाणी भरलेलं आहे इथे या रस्त्यावर जर बघाल तर तुम्ही. जरा दिवसभर पाऊस पडला तर उद्या तर बघायलाच नको, उद्या पूर्ण जाम होऊन जाईल सकाळी सगळीकडे. कारण पावसामध्ये हेच ट्रेन जाम, रस्ते पण पूर्ण ट्रॅफिकमुळे ना रस्त्यावरती आता ह्या वेळेला जास्त कंडिशन बेकार काय, कारण की मेट्रोचं काम चालू आहे त्याच्यामुळे. आता हा बघा, हा powai lake, आणि या पवई लेकवरून आता आपण जाऊ कांजूरमार्गच्या दिशेने. आणि ॲक्च्युली पावसामध्ये काय होतं, गाड्यासुद्धा हळू चालतात. आता आपण पवई मार्केटला आलो आहे आणि पावसामुळे गाड्यासुद्धा एकदम हळू सावकाश चालवतात, त्याच्यामुळे रस्त्यावर अजूनच traffic jam होऊन जातं. हे बघा इथे ही पवई नाक्यावरती आहे ना, दरवेळेला हे इथे पोलीस चेकिंग चालूच असतं. मोठमोठे ट्रक वगैरे साईडला घेत असतात. आता आपण आलो इथे पवई कांजूरमार्गच्या गांधीनगरच्या नाक्यावरती. आता हा एक गेट पवई IITला जातो आणि आता आपण खाली उतरलो की गांधीनगर. ॲक्च्युली आपल्याला घ्यायचं आहे ब्रिज. आता थोडासा पाऊस ओसरला आहे त्या मानाने. आता हा बघा, हे बघा किती रफ चालली आहे बघा ना ही गाडी. आता इथे थोडीशी ट्रॅफिक थोडी कमी झाली. बघा आता आपण आलो आहे कांजूरमार्गच्या ब्रिजवर. हे तुम्हाला हॉटेल माहिती आहे, किती वर्ष झाले आज हे हॉटेलचं काम होऊन झालेलं आहे, पण अजून काही चालू नाही झालं. काय नाव आहे हॉटेलचं काय काहीच कळत नाही. तर आलो आपण कांजूरमार्ग स्टेशनला आणि हे ट्रॅफिक आणि संध्याकाळचं mock drill, त्याच्यामुळे जो तो लवकरात लवकर घरी पळण्याच्या मार्गावरती आहे. तर आपण आलो टागोरनगर जंक्शन, vikhroli कांजूरमार्गला. टागोरनगर जंक्शन आहे इथे आणि इथे कंटिन्यू ट्रॅफिक असतं.
तर असा कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता किती दिवस पाऊस पडतोय ते देवाला माहिती. आता आपण पकडलाय हा Kanjurmarg highway, Kanjurmarg eastern express highway हा. आणि ह्या पहिल्या पावसात इथे झाडं वगैरे इतकी पडलेली आहेत ना, काही विचारून सोय नाही खरंच खूप. आणि एकदम हवा पण खूप होती, वादळी वाऱ्यासारखं. आणि आता ॲक्च्युली जे मे महिन्याचं जे आणि ह्या 2 महिन्याचं उन्हाचं वातावरण होतं ना, ते मात्र एकदम हे झालं आहे, खूप थंडावा आला आहे हवेमध्ये या पावसामुळे. आता असाच राहू दे, नाही तर उद्यापासून परत गरम व्हायला चालू व्हायचं, परत पाऊस थांबल्यानंतर. तर आता भांडूपला आलो आहे, भांडूप ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला. आणि तिथून मग तरी आता इथे एवढी ट्रॅफिक नाही आहे सध्या. बघा हे नाहूरचं भांडूप पंपिंगचं ट्रॅफिक हे इथे दिसतंय, ते हे पूर्ण ट्रॅफिक दिसतंय ते भांडूप पंपिंग हाऊसचं आहे, जो ऐरोलीचा रस्ता जातो आणि हा इकडचा एक रस्ता जातो नाहूरला. तरी ही आता संध्याकाळची वेळ आहे म्हणून, कारण की जर उशिरा आपण निघालो तर अजून खूप ट्रॅफिक होतं. आता आपण आलो इथे टोल नाक्याला आणि आता एंट्री करू ठाण्यामध्ये. आता ठाण्याच्या घोडबंदरच्या दिशेने प्रवास सुरू होतो आहे. आणि हा ब्रिज आहे आपला कोपरीचा. हे बघा ना, पूर्ण हे ढग दिसतात, म्हणजे हा पाऊस आहे ना आज पूर्ण रात्रभर पडणार आहे. कदाचित मला वाटतं हा 2-3 दिवस तर नक्कीच पडणार. हा पूर्ण पाऊस 2-3 दिवस नक्कीच पडणार आहे. हे ज्ञान साधना कॉलेज. आणि आता आपण हा घेतला आहे ब्रिज, तीनात नाक्याचा ब्रिज वरून. तरी आता इथे हा पूर्ण जाम असतो. आता हा पण अजून थोडा उशीर केला असता ना तर हा पूर्ण ब्रिज जाम लागला असता. हा ब्रिज खाली विचारून सोय नाही, एवढी ट्रॅफिक ठाण्यामध्ये तर बरीच ट्रॅफिक होती. आता नितीन कंपनीच्या सिग्नलला आलो आहे. हा बघा, हा नितीन कंपनीचा सिग्नल इथे ना. आता हे ठाण्यामध्ये असे प्रत्येक सिग्नलला असे शेडिंग बांधली आहे उन्हासाठी, जर तुम्ही बघितलं तर. हे ऊन येतं म्हणून त्या साईडला ज्या साईडने गाड्या थांबतात प्रत्येक सिग्नलला केलेलं आहे. तीनात नाक्याच्या सिग्नलला, कॅडबरीच्या सिग्नलला, नितीन कंपनीच्या सिग्नल. आता आपण आलो आहे कॅडबरीच्या सिग्नलला. हा ठाण्याचा फेमस असा कॅडबरी सिग्नल. इथून एक सरळ रस्ता नाशिकला जातो, कल्याण. हा पुढचा लेफ्ट घेतला की मीरा भाईंदर. आणि हा वर्तक नगरचा रस्ता, वर्तक नगर रेमंडला जाणारा, उपवनला.
तर असा छोटासा एक इन्स्टंट असा पावसावरती, अवकाळी पावसावरचा व्लॉग होता. म्हटलं येता येता करावा, कारण की अचानकच पाऊस चालू झाला. खरं तर वातावरण काल रात्रीपासूनच होतं पावसाचं, रात्रीपासूनच पाऊस पडत होता. वाटलं रात्रीच पडेल, एवढं काय आज पडणार नाही, पण आज संध्याकाळ दिवसभर पूर्ण पावसाचंच वातावरण होतं. आणि आता असं वाटतंय वातावरण बघून अजून 2-3 दिवस नक्कीच पडेल पाऊस. आपापल्या छत्र्या, सँडल सगळ्या बाहेर काढा मित्रांनो या पावसासाठी, पूर्ण पावसाची तयारी. हा माजीवाड्याचा नाका तर डेली जाम असतो, डेली पूर्ण माजीवाड्याचा नाका जाम असतो. इथे सुद्धा मेट्रोचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे हा पूर्ण माजीवाड्याच्या नाक्यावर तुम्ही विचारून सोय नाही, किती म्हणजे 1-2 मिनिटाचा रस्ता आहे त्यासाठी अर्धा तास लागतो. तर चला इथेच थांबतो.